नाही मी कोणाचा.
तर मित्रांनो, आत्ता जे तुम्ही डेमो बघितला आहे ते तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जर तुम्हाला आजचा जे काही डेमो व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून घ्यायचं आहे आणि कोणी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती अशाच प्रकारे एकदम जबरदस्त ट्रेंडिंगला असलेल्या सॉन्गवरती रील्स एडिटिंग शिकवत असते. तर मित्रांनो, काही विषय नाही, सर्व जे की कसं एडिट करायचं काय नाही ते सर्व जे की एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहायचं आहे, कारण व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे आणि ते पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठंही न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे आणि व्हिडिओ पण कसा एडिट करायचा काय नाही ते एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला तुमचा भाऊ सांगत असते. तर चला लगेच आपण आजचा जे काय व्हिडिओ कसा एडिट करायचा ते समजून घेऊया. तर सर्वात आधी काय करायचं, जे काही alight motion आहे तिथून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर काय करायचं, सर्वात आधी जे काही बीट मार्क मी दिलेला असेल ते ओपन करून घ्यायचं आहे. याच्यात काहीच मी ग्रुप तुम्हाला ऑलरेडी ॲड करून दिलेले आहे. फक्त काय करायचं, तुम्हाला हे ग्रुप एडिट करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यापुढे मग आपल्याला फोटो पण एडिट करून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी काय करायचं, ग्रुप 1वरती क्लिक करायचं आहे, इथून खालती एडिट ग्रुपचं ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता इथं काय करायचं, एकदम खालती आपल्याला KB एडिटचा लोगो दिसेल तुम्हाला, तिथून काय करायचं, सर्वात आधी अशा प्रकारे डिलीट मारायचं आहे. त्यानंतर परतच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं. आता मीडियामध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, आता इथून तुम्ही कोणता पण तुमचा पण किंवा तुमच्या मित्राचा कोणाचा पण फोटो इथं ॲड करून घेऊ शकता. आणि या फोटोला काय करायचं, बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे. या फोटोला अशा प्रकारे तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. याला थोडंसं करायचं आहे, थोडंसं बारीक बारीक करून याला बरोबर तुम्ही अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्या. आणि याला काय करा, जिथपर्यंत आपल्या वरच्या लेअर आहे तिथपर्यंत आपण फोटोला खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथून बॅक यायचं आहे. बघू शकता आता इथे आपला फोटो ॲडच झालेला आहे. तर अशाच प्रमाणे आता काय करायचं, जे काय दुसरा ग्रुप आहे ते पण ग्रुप अशा प्रकारे एडिट करून घ्यायचं आहे. खालचं जे काय आपला लोगो आहे ते पण डिलीट मारायचं आहे आणि पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करून मीडियामध्ये यायचं आहे आणि जे काय तुमचा फोटो असेल, तुमचे ज्या फोटोवरती व्हिडिओ करायचा आहे ते फोटो अशा प्रकारे बरोबर सेट करून घ्यायचा आहे. जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे तुम्ही काय करायचं, तुमचे जे फोटो असतील ते सेट करून जिथपर्यंत आपल्या वरच्या लेअर आहे त्या फोटोला तिथपर्यंत खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. आता काय करायचं, डबल जे काय त्याचा पुढचा ग्रुप आहे ते पण ग्रुप आपण अशाच प्रकारे एडिट करून घ्यायचा आहे. तर जशा प्रकारे आपण आधीचे ग्रुप एडिट केलेले आहे ते ग्रुप तशाच प्रमाणे हे पण ग्रुप आपल्याला एडिट करून घ्यायचा आहे.
तर काय नाही, विषय एकदम सोपा व्हिडिओ आहे, फक्त लक्ष देऊन ऐकला तर तुम्हाला समजणारच आहे. तर अशा प्रकारे बघू शकता हे पण ग्रुप आपण एडिट करून घेतलेला आहे आणि याला आपण इथपर्यंत वाढून घेऊ. तर बघू शकता आता इथपर्यंत आपले 2-3 आपण ग्रुप एडिट करलेले आहेत. तर तुम्ही काय करायचं अशा प्रकारे तुम्ही सर्व जे की ग्रुप इथले एडिट करून घ्या. सर्व ग्रुप एडिट केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथं यावं लागेल. बघू शकता इथपर्यंत आपला 16.18च्या बीटलापर्यंत आपले ग्रुप आहेत. तर 16.18च्या बीटपर्यंत तुम्ही सर्व हे ग्रुप आता एडिट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला 2-3 मी ग्रुप पण एडिट करून दाखवलेले आहेत. तशाचप्रमाणे तुम्ही सर्व ग्रुप एडिट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचं, 16.18च्या बीटला आल्यानंतर आता काय करायचं, परत चॅशनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. आता इथून काय करायचं, जे काय तुमचे फोटो असतील ते फोटो काय करायचे इथून ॲड करायचा, वर थ्री लाईन क्लिक करून या फोटो आपल्याला फुल कॅप्शन एरियामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या बीटला जायचं आहे आणि जे काय एक्स्ट्रा पार्ट होता आहे इथून कट मारून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आता इथून ते काय काय करायचं, तुम्ही पुढचे जे काय फोटो असतील ते फोटो काय करायचे इथून अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहेत. फोटो ॲड करायचा आहे आणि पुढच्या बीटला जायचं, एक्स्ट्रा पार्ट कट मारायचा, वर थ्री लाईनवर क्लिक करून फुल कॅप्शन एरिया करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे काय करायचं, आता जे काय तुमचे बाकीचे फोटो आहेत ते तुम्ही आता सर्व फोटो ॲड करून घ्या. तर मी काय करतो, सर्व फोटो ॲड करून घेतो आणि त्याच्या पुढचे जे काही स्टेप तुम्हाला काय करायचा विषय काय नाही ते एकदम सांगतो. त्यामुळे मी काय करतो, सर्वात आधी काय करतो, सर्व जे काय आपले फोटो आहेत ते ॲड करून घेतो आणि त्याच्या पुढचे जे स्टेप मग नंतर सांगतो. तर काय विषय नाही, जशा प्रकारे मी करतो तशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करून घ्या. तर आता एकच फोटो राहिलेला आहे, काय विषय नाही. अशा प्रकारे आपण याला पण ॲड करून घेऊ. तर बघू शकता आता आपण सर्व जे घेतले फोटो ॲड करून घेतलेले आहेत. आता फोटो ॲड केल्यानंतर काय करायचं, त्याच्या शेकी बीट अप्लाय करायचं आहे. त्यासाठी काय करायचं, इथून बॅक यायचं आहे आणि जे काय मी शेकी बीट दिलं असेल तिथून ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, सर्वात आधी दुसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी करून घ्या. सर्वात आधी दुसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर काय करायचं, इथून बॅक येऊन पुन्हा एकदा आता बीटमार्कला ओपन करून घ्या. तर पुन्हा आता बीटमार्कला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे आपले ग्रुप संपलेत आणि ग्रुप संपल्यानंतर त्याच्या पुढे एक मोठा फोटो येईल, ते पण फोटो सोडून द्यायचा आहे. आणि त्याच्या पुढे मग इथून बारीक बारीक आपले काय की 4 फोटो येणार आहेत. तर 4 या फोटोला आपण अशा प्रकारे हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. तर पहिला आणि दुसरा आणि तिसरा आणि हे हा चौथा. तर अशा प्रकारे तुम्ही काय करायचं आहे, ग्रुप संपल्यानंतर एक मोठा फोटो येईल याला सोडून द्या आणि त्याच्या पुढचे 4 फोटो बारीक बारीक येते ते चारही पण फोटोला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, तुम्ही बॅक यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं, जे काय पहिल्या फोटोचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. पहिल्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर बॅक येऊन पुन्हा एकदा आपल्याला बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे. तर पुन्हा एकदा बीट मार्कला ओपन केल्यानंतर काय करायचं, तुम्हाला मोरी यायचं आहे. मोरी आपले जिथपर्यंत आपले म्हणजे ग्रुप संपत आहेत बरोबर 16.18च्या बीटला, तर ते तशी यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, त्याच्या जे का पुढचा फोटो आहे त्याला पुन्हा हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे.
तर त्याला हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचे, ते बारीक बारीक फुटला आपण ऑलरेडी आधीचा इफेक्ट दिलेला आहे, त्यामुळे या फुटला सोडून द्यायचं आहे आणि त्याच्या पुढे पण एक मोठा फूट येईल, त्याला पेस्ट करायचं आहे. आता इथून शेवटपर्यंत जे काय आता मोठे फूट आहेत त्या सर्व जे मोठ्या फुटला तुम्ही हा इफेक्ट अप्लाय मारून घ्यायचा एकदम खतरनाक पैकी. जशा प्रकारे मी फोटोला इफेक्ट देत आहे तशा प्रकारे तुम्ही फोटोला इफेक्ट देऊन घ्यायचे. तर आता या फोटोला आता तुम्ही इफेक्ट दिल्यानंतर काय करायचं, पुन्हा एकदा आता या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. इथून एक तुम्हाला मी बॉर्डर देईल, ती बॉर्डर ॲड करायची आहे आणि इथून ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे आणि लाईटिंगच्या ह्याच्यात येऊन स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. तर आता या बॉर्डर जे की आपण आता ॲड केलेली आहे, या बॉर्डरला काय करायचं आहे, शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर आता आपला व्हिडिओ बनवून एकदम प्रॉपरपणाने रेडी होणार आहे. तर आता हा व्हिडिओ आता एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, इथं सेटिंगच्या बाजूला शेअरचं ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर बघू शकता आजचा व्हिडिओ जे की एक्सपोर्टला पण चालू झालेला आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर मग इतकंच होतं. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगून जा आणि भेटू एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे काय बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि एकदम खतरनाक एडिटिंग करायला तुम्ही पण नक्की शिका. मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.